ठाकरे यांनी मला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. माननीय राजसाहेबांनी मला या ठिकाणी निष्ठेचं फळ दिलं आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला आशीर्वाद देईल आणि मा मी जे आत्तापर्यंत जनतेसाठी काम केलं आहे, जनतेची सेवा केली, निश्चितपणे त्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे. निश्चितपणे या ठिकाणी माझ्या पाठीशी पाठीशी पंढरपूर शहर तालुक्यातील मंगळवेढ्यातील जनता तर निश्चितपणे या ठिकाणी उभी राहणार आहे. विठ्ठल परिवारातली सर्व जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे. त्याचबरोबर आमचे जे जे नेते असतील त्या सर्व नेत्यांना भेटून त्या ठिकाणी मी त्यांना विनंती देखील करणार आहे की त्यांचा आशीर्वाद मी मागायला त्या ठिकाणी त्यांच्याकडे जाणार आहे. आजपासून प्रचाराची या ठिकाणी सुरुवात झाली आहे, परंतु पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेला माहीत आहे दिलीप धोत्रे कोण आहे, दिलीप धोत्रेचं काय काम आहे. त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी प्रचारात मला कुठलीही अडचण येणार नाही, परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाच्या दारात जाऊन माझी मायमाऊली, माझी भगिनी असेल, माझी वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, बांधव असतील, त्या ठिकाणी सगळ्यांना मी मतदानरूपी आशीर्वाद मागण्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी घरोघरी जाणार आहे.
माढ्यातून माढ्यातून यांची उमेदवारी असेल का, गिड्डेंची उमेदवारी असेल का शशिकांत पाटील फॉर्म भरणार आहे का?
माननीय राजसाहेब ठाकरे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे काल या मतदारसंघातील इच्छुकांनी त्या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे असतील, शशिकांत पाटील असेल, त्या ठिकाणी त्यांनी या उमेदवारीची मागणी केलेली आहे. निश्चितपणे माननीय राजसाहेब ठाकरे येत्या काळामध्ये यांची उमेदवारी जाहीर करतील. लोकसभेचा विषय लोकसभेचा विषय वेगळा होता. त्या ज्यावेळेस माननीय राजसाहेबांनी पाठिंबा दिला होता त्यावेळेस असं सांगितलं होतं की हा पाठिंबा नरेंद्र मोदींना फक्त लोकसभेपुरताच असेल, पुढचं विधानसभेचं काही जाहीर केलं नव्हतं. आणि आता राजसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये दोनशे पन्नास जागा लढवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचं काम चालू आहे.